पुणे जिल्हा शिक्षण मंडळाचे श्री वाघेश्वर माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय, चऱ्होली बुद्रुक, तालुका हवेली, जिल्हा पुणे. कला, वाणिज्य, विज्ञान व व्यवसाय अभ्यासक्रम विभाग. गुरुपौर्णिमा समारंभ. दिनांक 23/7/2024. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः, गुरुः साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. गुरु आहे सावली, गुरु आहे आधार, गुरु आहे निसर्गात नसे त्याला आकार. गुरु आहे अंबरात, गुरु आहे सागरात, शिकावे ध्यान लावूनी, गुरु आहे चराचरात.
मी प्रज्ञा हिला विनंती करते की तिने प्रास्ताविकास सुरुवात करावी. आषाढ शुद्ध पौर्णिमेला गुरुपौर्णिमा किंवा व्यास पौर्णिमा असे देखील म्हटले जाते. ज्यांनी महाभारत पुराणे लिहिली त्या व्यास मुनींना व त्या थोर पुरुषांना वंदन करण्याचा किंवा त्यांची पूजा करण्याचा हा दिवस आहे.
गुरु म्हणजे ज्ञानाचा उगम आणि अखंड वाहणारा झरा. गुरु म्हणजे निष्ठा आणि कर्तव्य. गुरु म्हणजे निस्सीम श्रद्धा आणि भक्ती. गुरु म्हणजे विश्वास आणि वात्सल्य. गुरु म्हणजे आदर्श आणि प्रमाणतेचे मूर्तिमंत प्रतीक. आजपर्यंत कळत नकळतपणे ज्ञान देणाऱ्या सर्वांना आजच्या गुरुपौर्णिमेच्या दिवशी माझं वंदन. गुरु माझं गणगोत, गुरु हीच माऊली, गुरु स्पर्श दूर करी दुःखाची सावली. हिऱ्याप्रमाणे पैलू पाडतो तो गुरु. जीवन जगण्याचा योग्य मार्ग दाखवतो तो गुरु. जीवनातला खरा आनंद शोधायला शिकवतो तो गुरु. आव्हानावर मात करायचा आत्मविश्वास मिळवून देतो तो गुरु.
My name is Pratiksha Bhutekar. I am studying in 7th standard. Today I am speaking about Guru Purnima. What is the importance of Guru Purnima? Guru Purnima is a festival to express respect and gratitude, remember the qualities of the Guru. Life without
खूप छान बोलली. त्यानंतर साक्षी टिंगरे हिला.
Dear friends, my name is Sakshi Bageshwar Tingre. I am studying in 8th standard. I wish you all a very happy Guru Purnima. Guru Purnima is a festival which is dedicated to our gurus. It falls on the full moon day of Ashad month. It marks of birthday of Maharshi Ved Vyas. He is considered to be the guru entire human race. Guru Purnima reflects the importance of.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझे नाव स्नेहा उद्धव शिंदे. मी इयत्ता 9वी अ मध्ये शिकत आहे. या ठिकाणी मी तुम्हाला गुरुपौर्णिमाचे 2-3 शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. स्वप्नांना बघायला वास्तव्याचे डोळे लागतात. स्वप्नांना बघायला वास्तव्याचे डोळे लागतात. स्वप्नांना जिंकायला यशाचे बळ लागते. स्वप्नांना जिंकायला यशाचे बळ लागते आणि यशस्वी होण्यासाठी कष्टाचे प्रयत्न लागतात. यशस्वी होण्यासाठी कष्टाचे प्रयत्न लागतात आणि त्या प्रयत्नांना बळ येण्यासाठी गुरूंचे आशीर्वाद लागतात. गुरूंचे आशीर्वाद लागतात. योग्य गुरु भेटल्याशिवाय माणूस आयुष्यात काही करू शकत नाही. आईवडील पंख देतात आणि त्या पंखात भरारी मारण्याचे बळ गुरुजन देतात.
ज्यांनी माझे ज्ञान वाढविले, ज्यांनी माझे जीवन घडविले, ज्यांनी माझे ज्ञान वाढविले, ज्यांनी माझे जीवन घडविले. शिक्षणाच्या महामेरूला माझ्या सर्व गुरूंना प्रणाम. शिक्षणाच्या महामेरूला माझ्या सर्व गुरूंना प्रणाम. माझे नाव ज्ञानेश्वरी भोपू आंधळे. मी आज तुम्हाला जे काही दोन शब्द सांगणार आहे ते तुम्ही शांत चित्ताने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. गुरुच्या ज्ञानाने ज्ञानी होऊन त्या ज्ञानाचा योग्य उपयोग शिष्याकडून होऊ शकतो व अनेक आदर्श व्यक्तिमत्व घडून आपला देश अधिक सुखी व समृद्ध होणार आहे.
मित्रांनो, माझं नाव शिवकन्या विठ्ठल मुरेकर. मी इयत्ता 9वी अ मध्ये शिकत आहे. आज मी तुम्हाला गुरुपौर्णिमेविषयी थोडीशी माहिती सांगणार आहे, ती तुम्ही शांत चित्ताने ऐकून घ्यावी अशी माझी नम्र विनंती. जन्मलो आज गुरुपौर्णिमेच्या सोहळ्याला, जन्मलो आज गुरुपौर्णिमेच्या सोहळ्याला, नमून वंदन करते गुरुजनांच्या चरणाला, नमून वंदन करते गुरुजनांच्या चरणाला. कुणाची नजर ना लागो गुरु आणि शिष्याच्या नात्याला, कुणाची नजर ना लागो गुरु आणि शिष्याच्या नात्याला. आपल्या संस्कृतीमध्ये गुरुला खूप मान आहे, म्हणून म्हणतात की गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. म्हणजेच की गुरु आपल्यासाठी गुरु आपल्यासाठी ब्रह्म आहेत, विष्णू आहेत, महेश्वर आहेत, साक्षात परब्रह्म आहे. अशा गुरूंना माझा नमस्कार. गुरुपौर्णिमेला गुरु
गुरु असतो मार्ग यशाचा, गुरु असतो किरण आशेचा. आज गुरुपौर्णिमा. गुरुपौर्णिमेला आपण व्यासपौर्णिमा असेही म्हणतो. गुरु आपल्याला ज्ञान देतात.
Inter exam द्यावं लागायची.
okay.
ती इंटर एक्झाम ह्या इंटर एक्झामपेक्षाही खूप अवघड असायची. आपल्याही शाळेमध्ये अ ब क ड अशा तुकड्या असतात आणि त्यांना.
आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष यांना मी विनंती करते की त्यांनी आपले मनोगत व्यक्त करावे.
Drawing मध्ये काही असेल तर एकमेकांचे गुरुत्व स्वीकारून त्यांची डेव्हलपमेंट चालू असते. आज गुरुपौर्णिमा आषाढ शुद्ध पौर्णिमेला साजरी केली जाते. बाळांनो नीट ऐका. या आपल्या हिंदू धर्मामध्ये 18 पुराणे महाभारतासारखे जी ग्रंथ आहेत याचं लिखाण वेदव्यास मुनींनी केलेलं आहे, हे सगळ्यांना माहिती आहे. व्यास महर्षींच्या वडिलांचं नाव पाराशर, पाराशर ऋषी, आणि त्यांची समाधी पारनेर तालुक्यामध्ये, नगर जिल्ह्यात, म्हणून पारनेर हे नाव पडलेलं आहे.